महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, राज्य शासन सेवेत 2005 नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच एनपीएस योजना लागू करण्यात आली आहे. सदर योजनेला पूर्वीपासूनच कर्मचाऱ्यांचा मोठा विरोध होता, तरी देखील कर्मचाऱ्यांना बळजबरीने राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली. सदरची पेन्शन योजना ही शेअर बाजाराच्या किमतीवर अवलंबून असल्याने कर्मचाऱ्यांच्या गुंतवणुकीचे लाभ बाबत जास्त जोखीम होऊन जाते. शिवाय जे कर्मचारी राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये म्हणजेच एनपीएस योजनेमध्ये सेवानिवृत्त झाले अशा कर्मचाऱ्यांना अत्यल्प पेन्शन लागू करण्यात आली. यामुळे सदरची पेन्शन योजना ही फसवी असल्याचे कर्मचाऱ्यांकडून वारंवार तक्रारी राज्य शासन दरबारी करण्यात आली आहे. याबाबत राज्य कर्मचाऱ्यांकडून वारंवार जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आली असून देखील राज्य शासनाकडून कोणताही सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु कर्मचाऱ्यांच्या समाधानाकरिता राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजनेच्या मागणीवर नेमके कोणत्या कारवाई करण्यात आल्या त्या आपण थोडक्यात पुढील प्रमाणे सविस्तर प्रमाणे पाहूयात. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना 2004 ते 2013 पर्यंत राज्य शासनाने योगदान, आपले स्वतःचे योगदान हे केवळ 10% होते, परंतु कर्मचाऱ्यांच्या सदर योजनेस मोठा विरोध लक्षात घेता कर्मचाऱ्यांच्या समाधानाकरिता राज्य शासनाच्या योगदानामध्ये वाढ करून 14% करण्यात आली. त्यानंतर देखील कर्मचाऱ्यांचा लढा कायमच चालू असल्याने कर्मचाऱ्यांकडून सन 2019 मध्ये राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून अभ्यास समिती गठन करण्यात आली. सदर समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केला, परंतु सदरचा अहवाल संसदेमध्ये मांडण्यात आलाच नाही. मित्रांनो, त्यानंतर 22 फेब्रुवारी 2022 रोजी राज्य कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी राज्यव्यापी संप पुकारला होता. सदरचा संप होऊ नये यासाठी तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कर्मचाऱ्यांना सकारात्मक आश्वासन देऊन पुढील 6 महिन्यात सदर मागणीचा सकारात्मक विचार करून जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिला होता. याबाबत वित्त विभागाकडून समिती गठन करण्यात आली होती. सदरचा अहवाल अजितदादांनी अधिवेशनामध्ये मांडून जुनी पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणं राज्य शासनास परवडणारे नसल्याची भूमिका स्पष्ट केल्याने कर्मचाऱ्यांचा मोठा भ्रमनिरास झाला. देशामध्ये छत्तीसगड, राजस्थान, ओडिशा, झारखंड, गोवा, हिमाचल प्रदेश या राज्यांनी राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. यामुळे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांमध्ये मोठी निराशा वाढत आहे. जुनी पेन्शन योजनेच्या मागणीकरता राज्य कर्मचाऱ्यांकडून दिनांक 21 सप्टेंबर 2022 रोजी राज्यव्यापी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, हे होते आतापर्यंतचे अपडेट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच यासारखे अनेक नवनवीन वेतन आयोगाचे अपडेट्स हवे असतील तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओलाही लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.